मागील 4 दिवसांपासून विविध मागण्या मंजूर करून घेण्यासाठी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी संपाचे शस्त्र उगारले आहे. त्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून त्याच्या जागी योग्य त्या बेरोजगारांना संधी द्या, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभा सचिव शिवचरण राठोड यांनी तहसीलदार Mahur यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविलेल्या निवेदनातून केली आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे विद्यार्थी, शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड स्वरूपात छळ व पिळवणूक होत असल्याचा उल्लेख शिवचरण राठोड यांच्या निवेदनात नमूद आहे. वेळेवर कार्यालयात न येणे, वेळोवेळी कार्यालयाला दांडी मारणे, ग्रामीण भागातील एक शिक्षकी शाळा अनियमितपणे व मनमानी पद्धतीने चालविणे, बहुतेक वेळा राष्ट्रगीत न घेता शाळा भरविणे, विद्यार्थ्यांची योग्य ती शैक्षणिक प्रगती न होणे, अवैधरित्या सावकारी करणे, कार्यालयीन कामे करताना सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणे, कामासाठी अतिरिक्त पैशाची मागणी करणे, कुठली कामे वेळेत न करणे, वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली करणे असे अनेक गंभीर आरोप शिवचरण यांनी आपल्या निवेदनातून केले आहेत.
मी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेमके खूप छोटे कार्यकर्ते आहोत. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे लोक आहोत आणि आम्ही निस्वार्थपणे काम करणारे लोक आहोत. याच्यामध्ये झालं कसं का, याच्यामध्ये असं आहे, जो राज्याचे कर्मचारी लोक आहे नंबर 2, नंबर 3, नंबर 4 वर्गातले, या लोकांचं कसं आहे, 60,000 70,000 रुपये पगार असून पण दिवसाला 5-10 हजार रुपये नाही का घरी घेऊन जातात. एक छोटा जर पंचायत समितीचा जर समजा एक सेवक जर असेल तरी तो घरी नाही का 3,000 4,000 घेऊन जातो पर डे. याच्यामध्ये तफावत करावं लागेल, शासनाला हे जाणून घ्यावं लागेल. आणि यांना पेन्शनची गरज काय आहे? जो व्यक्ती 60,000 रुपये पगार आहे त्याला आणि तो व्यक्ती नाही का रोज नाही का 2-3 हजार घेऊन चालला, 1 लाख आणि 60,000 1.5 लाखाच्या जवळपास त्याला त्याच्या घरामध्ये पगार चाललेली आहे, तर त्या माणसाला पेन्शनची गरजच नाही याच्यामध्ये.
संपकरी शिक्षक शाळेवर जात नाहीत का?
संपकरी शिक्षक, आता शिक्षकामध्ये जवळपास नाही का 99% शिक्षक तर हप्त्यातून 5 दिवस शाळेवर ते बी नियमित करता ते वेळेवर पोहोचत नाही. आणि महाराष्ट्रातला हल्ली महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळेची जर अवस्था जर बघितलं आपण तर एवढी बिकट परिस्थिती आहे की एक चौथ्या वर्गाच्या मुलाला नाही का एक 2चं आणि 3चं पाडा पण येत नाही आहे. आता याच्यामध्ये काय शिक्षण देतात आणि काय शिक्षण मुलाला हे लोक देतात ते आपल्याला काय गुणवत्तेत बिलकुल सुधारणा नाही ना, कुठं सुधारणा आहे म्हणून.
गुणवत्तेत सुधारणा नाही. कारण काय नेमकं? कारण काय? शिक्षण देत नाहीत काय?
आळशी पण आहे, पगार फाट आहे, 1 लाख 1.5 लाख 1.25 लाखापर्यंत पगार आहे जिल्हा परिषद शिक्षकांना.
शाळेवर जात नाहीत का?
शाळेवर नियमितपणे कुठं जातात? 10 वाजे 9 वाजे शाळा, 9-10ची शाळा असतो, 11-12ला पोचतात आणि वेळेवर पिरियड घेत नाही, नुसतं ये रे शेंबड्या 1 2 वाचा म्हणून निघून जातात.
हं, हं.
काय म्हणून त्याच्यामध्ये काहीच नाही पडलं. त्याच्यामध्ये तनामनानं शिकवलं असतं तर एक शेतकऱ्याचा मुलगा कलेक्टर नाही झाला असता का?
तनमनानं शिकवत नाहीत.
शिक्षणवाल्याचा मुलगा मोठ्या क्लास वनच्याच मुलगा क्लास 1 का बनतो, शेतकऱ्याचा मुलगा का बनत नाही?
हं.
आणि याच्यामध्ये जर समजा या लोकांना चौथा आणि पाचव्या वेतनावर जर समजा काम केले हे लोक, तर जे आर्थिक आपल्याजवळ संपत्ती उरते Maharashtra शासनाजवळ, त्या आर्थिक संपत्तीमधून निराधार आहे, दिव्यांग आहे, शेतकरी बांधव आहे, सगळ्यांना तो हातभार लागू शकतो.
हं. मला काय म्हणायचं की तुम्ही हे खाजगी काही कर्मचारी तुम्ही शिक्षक, काही कर्मचारी सावकारी धंदा करतात असं आरोप आहे तुमचा.
आहे 100%
गडगंज पगार असूनही जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारला ब्लॅकमेल करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून त्या जागी निकषात बसेल त्या योग्य बेरोजगारांना संधी दिली जावी, अशी मागणी शिवचरण राठोड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविलेल्या निवेदनातून केली आहे.
परिस्थिती आहे की एक चौथ्या वर्गाच्या मुलाला नाही का एक 2चा आणि 3चा पाडा पण येत नाही आहे. आता याच्यामध्ये काय शिक्षण देतात आणि काय शिक्षण मुलाला हे लोक देतात ते आपल्याला काय गुणवत्तेत बिलकुल सुधारणा नाही ना, कुठं सुधारणा आहे म्हणून.
गुणवत्तेत सुधारणा नाही. कारण काय नेमकं? कारण काय? शिक्षण देत नाहीत काय?
आळशी पण आहे, पगार अफाट आहे, 1 लाख, 1.5 लाख, 1.25 लाखापर्यंत पगार आहे जिल्हा परिषद शिक्षकांना.
शाळेवर जात नाहीत का?
शाळेवर नियमितपणे कुठं जातात? 10 वाजे 9 वाजे शाळा, 9-10ची शाळा असतो, 11-12ला पोचतात आणि वेळेवर पिरियड घेत नाही, नुसतं ये रे शेंबड्या 1 2 वाचा म्हणून निघून जातात.
हं, हं.
काय म्हणून त्याच्यामध्ये काहीच नाही पडलं त्याच्यामध्ये.
तन्मनानं शिकवत नाहीत.
तनामनानं शिकवलं असतं तर एक शेतकऱ्याचा मुलगा कलेक्टर नाही झाला असता का? शिक्षणवाल्याचा मुलगा मोठ्या क्लास वनच्याच मुलगा क्लास वन का बनतो, शेतकऱ्याचा मुलगा का बनत नाही?
हं,
आणि याच्यामध्ये जर समजा या लोकांना चौथा आणि पाचव्या वेतनावर जर समजा काम केले हे लोक, तर जे आर्थिक आपल्याजवळ संपत्ती उरते Maharashtra शासनाजवळ, त्या आर्थिक संपत्तीमधून निराधार आहे, दिव्यांग आहे, शेतकरी बांधव आहे, सगळ्यांना तो हातभार लागू शकतो.
हं. मला काय म्हणायचं की तुम्ही हे खाजगी काही कर्मचारी तुम्ही शिक्षक, काही कर्मचारी सावकारी धंदा करतात असं आरोप आहे तुमचा.
आहे 100% शाहूकार आहे.
हं,
आता मला एक सांगा, मी नाव घेऊ इच्छित नाही, पण एक पंचायत समितीतला एक छोटासा इंजिनियर, त्याला 40-50 हजार रुपये पगार आहे. तो 40-50 हजार पगारावर नाही का एका मांडवी लगतच्या शिवारामध्ये जेव्हा 13-14 एकर जमीन घेऊ शकतो, तर याच्यावरून तुम्ही त्याचा निकष लावा.
हं, हं. शिक्षकाच्या बाबतीत
शिक्षक लोकांचा बंगला आहे, मोठमोठे बंगले आहे,
ते सावकारी करतात का?
शाहूकारी करतात, 10% 15% व्याजानं देतात लोकाला पैसे, 5% देतात लोकाला पैसे. हे सगळं एकदम खोट्याचा बाजार चाललेला आहे. Maharashtra शासनाला गुमराह करून राहिले याच्या त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून.
हं,
आणि जी आम जनता आहे, जी सर्वसामान्य जन, शेतकरी झालं, निराधार झालं, दिव्यांग झालं, रोज मजूर करणारं झालं. आता मला एक सांगा, 2 महिन्यापासून एका MRGSचे शेततळ्याचे, विहिरीचे, सिंचन विहिरीचे पैसे मस्टर टाकून नाही राहिलं सरकार. याच्यामध्ये मला एक सांगा, हे काम चुकारपणा नाही तर काय अधिकाऱ्यांचा? अधिकारी अहवाल चुकीचा वाटी लावतो, म्हणजे कलेक्टर शेततळा करू शकत नाही, शिक्षक शेततळा करू शकत नाही, शेततळा करणारा एक शेतकरी आहे.
संपकरी कर्मचाऱ्याऐवजी बेरोजगार जे युवक आहेत त्यांना कामावर घ्या असं आपलं म्हणणं आहे.
नाही, याच्यामध्ये कसं आहे, आता जेव्हा यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे, पगारामध्ये तफावत खूप मोठी झालेली आहे, तरी पण यांना पेन्शनची मागणी आहे. तर त्याच्यापेक्षा मग जेवढे करोडो आता मुली मुलं नाही का सुशिक्षित बेरोजगार आहे या Maharashtra मध्ये, त्यांना एक रोजगार भेटू शकतो ना.
ठीक
यांची नोकरी भरपूर झालेली आहे, एक रोजगार भेटू शकतो.
ठीक ठीक आहे, धन्यवाद.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha न्यूज, Mahur.